सर जे बैल कुठं चिमणी. तर मित्रांनो सध्याला भरपूर काम आहेत. मी सकाळून आऊत आणलं होतं थोडा वेळ, नंतर बैलांना ऊन पडलं होतं थोडंसं सकाळ सकाळी, थोडंसं बैलांना धुतलं, म्हणजे धुतलं म्हणजे फक्त डबकीने अंगावर पाणी टाकलं, त्याच्यानंतर बैल खायला टाकलं, खाऊन बसले होते, आराम केलं. मग मी पण जेवण केलं होतं. जेवण करायच्या अगोदरच आऊत धरलं होतं आज. मग मी जेवण वगैरे केलं. आता माझं जेवण झालं, परत ते खेळ आणि ते घेऊन आलोय. आणि कालची सोयाबीन काढली होती ना, तर ती सोयाबीन आणायला चाललो आहे मी आता. परत ती सोयाबीन आणायची, परत दुपारून आऊत धरायचे. आणि आज आबाळ आले, आज बहुतेक पाऊस येईल असं वाटतंय, आज किंवा एक दोन दिवसात येईलच पाऊस. ए चिमन उठ, सरजे उठ, चल चिमण्या ए चला कामावर जायचंय. हो ना, आता आम्ही चाललो सोयाबीन आणायला. आपला हिऱ्या आणि ते तेव्हा तिथं बांधले, खिलरी आणि हिऱ्या इथल्या रानात बांधले होते. आता चाललं थोडीशी सोयाबीन राहिली ना, ती सोयाबीन आणायची. चला आता आम्ही ह्या शेतातली राहिलेली एवढीच सोयाबीन राहिली होती, तर तेवढी भरून घेतली. ही सोयाबीन नेऊन घरी टाकायची. आपल्या पहिला जो डोंगर केला ना आपण सोयाबीनचा, त्या डोंगरावर टाकायची एवढी सोयाबीन नेऊन. आपल्या ह्या शेताचं कसं आहे, पाठीमागे सागवानाचे झाड आहेत ना, तर त्याच्या बाजूच्या शेतात मी आवत आणतोय. तर हे शेत थोडंसं मऊ जाते, तर त्याच्यामुळे इथं लाकड्यावर घेतले. ह्याच्यात कसं आहे, ह्या शेतात बैलांची परेशानी होत नाही, काय नाही. आणि मऊ शेत आहे ना थोडंसं, म्हणजे नॉर्मल आहे, जास्त मऊ पण नाही, पण नॉर्मल शेत आहे ना, तर त्याच्यामुळे खांद्याला झटके वगैरे भेटत नाहीत. नाहीतर कडक शेत असेल ना, खांद्याला सारखं व्हायब्रेशन होतं. जिथं बैलांना लोड देऊन ओढायचे ना खांदा वसवंडीच्या खाली मानेला, तर तिथं सारखं व्हायब्रेशन होतं. मग त्याच्यामुळे मग खा खांदे दुखतात बैलांचे, जर कडक शेत असेल तर. मग त्याच्यामुळेच मी अगोदर मो मोगडलं होतं, कडक शेत होतं ते म्हणून. मग मोग मोगडल्यावर थोडंसं हलकं जातं. आणि ह्या शेताला तर मोगडाची वगैरे गरज नाही, व्यवस्थित. आणि इथलं गवत पण आहे बघा, पूर्ण असं गवत निघत आहे. हे जे गवत आहे ना, ते पूर्ण ढिल्लं झालेलं, थोडं ऊन पडलं ना आता तरी वाळून जाईल. पण आपले दोन दादांनी तर सांगितलं होतं की आता आपल्याकडे पाऊस चालू होणार आहे आपल्या भागात म्हणून. आणि आज आभाळ आलंच आहे बघा, आज आभाळ भरून आले, आज ऊनच नाही. इकडल्या साईडनी पण आभाळ आले.
पावसाचं वातावरण झाले, पाऊस यायलाच पाहिजे. पाऊस आला ना तर शेतं मऊ होतील. आणि मी पहिल्या दिवशी ज्या शेताला आवत हाणलं ना, म्हणजे दोन दिवस अगोदर, तर त्या शेतात मी पेरणार जर पाऊस आला तर. आज जर नॉर्मल पाऊस आला आणि उद्या वापसा असेल ना तर उद्या लगेच पेरून घ्यायचं ते शेत. त्या शेतात बहुतेक ज्वारी पेरायची आपल्याला, तर मग ते शेत उद्या लगेच पेरून घ्यायचं. जर आज पाऊस आला तर, पाऊस आला आणि वापसा आला की लगेच. आणि जर पाऊस नाही आला तर मग अगोदर पूर्ण शेताला आवत हाणून घ्यायचे. काय होईल, हे पाठीमागं जे हिरवं गवत आहे ना तर ते जास्त मोठं होईल आवत नाही हाणलं तर. आता आवत हाणलं ना तर हे गवत थोडंसं म्हणजे वाढ पण खुंटली आणि हे वाळून जाईल ऊन पडलं तर. जर पाऊस पडला तर मेहनत वाया गेली, हे गवत परत चिटकून जाईल ह्याच्यात ते हराळ. पण जर पाऊस नाही पडला तर मग एवढी मेहनत कामी येईल असे. म्हणजे पडला तरी पेरायचं, नाही पडला तर मग हे गवत चुकन असं आहे. पण चला आऊत तर मी चालू ठेवतो कंटिन्यू. आणि आज सोयाबीन गोळा करायची आणि ते उशीर झाला, आजच्या दिवसात हे शेत नाही होणार असं मला वाटतंय, तरी बघतो मी बैलाच्या अंदाजावर. चला मित्रांनो, आता आऊत सोडतोच मी, कारण मी लय कन्फ्यूज झाले. आबाळ लय आले आणि छोटे छोटे टिपके यायला लागलेत, म्हणजे थोडे थोडे. तर आता आऊत सोडतोच एक अर्धा तास तरी, कारण पाऊस येईलच, कारण की आबाळ लय भरून आले डोक्यावर, हलकासा तरी पाऊस होईलच. मी आऊत सोडणार तेवढ्यातच थेंब बंद झाले. आणि हरण्या इकडं कशाला आलाय रान तुडवायला, त्याला कळतच नाही बांधाला चरायचं काय, परत त्याला दाव पण नाही. कसं रे हरण्या, आपले गुरं जाणार आहेत तिकडे आंब्याच्या शेतात चरायला चाललेत वाटते. पप्पा काय झालं ते आपले सोयाबीनचा डोंगर आहे ना, म्हणजे ते बुचाड वगैरे झाकत होते ताडपत्रीने इथलं काटूनातलं, तर त्याच्यामुळे उशीर झाला. आज गुरं चाललेत बहुतेक आंब्याच्या शेतात चालले असेल गुरं चरायला. आणि शिव हरण्या आहे ना, तर त्याला बैलांची सवय, तर ते आऊत बघितलं आणि डायरेक्ट इकडल्याच रानात आला. आता ते गुरामध्ये चरायला जात नाही हरण्या, ते त्याला दरवेळेस बैलांची सवय, तर ते आऊत बघूनच इकडं आलाय तो. हौदवर पाणी पिला असेल की पिला की नाही मी बघितलंच नाही, मला माहीतच नाही. मला हरण्या शेतात आल्यावर कळलं की आपले गुरं पण इकडे यायला लागले चरायला म्हणून. हरण्या त्याला मी बाजूला बांधलं असतं पण दाव पण नाही, त्याला गळ्यातून सोडलंय मोकळं त्याला, त्याच्यामुळं आता त्याचीच मर्जी कुठं चरायचं ते. तर बराच वेळ झाला बरं का, आता मी आऊत थांबवलंय. आता बराच वेळ झाला हरण्या चरतोय, चरत चरत तिकडल्या कोपऱ्यात गेलाय तो. आपलं शेत सोडून पलीकडे जाणार पण नाही, शेजाऱ्यांच्या शेतात पण जाणार नाही हरण्या. आणि तो आऊत सोडून कुठं जात नाही बैल सोडून. आणि गायात तर तो कसलाच मिसळत नाही, बघा ना एकटाच खातोय, इकडं भोवताली बघत नाही काय नाही. त्याला अगोदर पण मी गेल्या वर्षी आपली अद्रक होती ना ह्या शेतात, तर अद्रकीत तो रिकामाच असायचा गवत खायला, त्याच्यामुळे त्याला सवय, तो आपली बाउंड्री सोडून पलीकडे कधी जात नाही हरण्या चरायला, असं आहे तो. त्याला थोड्या वेळाने त्याचं खाऊन झालं ना मग त्याला बांधतो. त्याचं खाऊन होईल एक आणखीन अर्ध्या तासाने, तोपर्यंत मी आणखीन पाटावर राणा लावता नेल, मग त्याला बांधतो एका जागेवर.
तर चिमण्याला वॉर्निंगच आहे, ज्यावेळेस ते आपलं शेत सोडून बाहेर जाईल ना त्यावेळेस त्याला असं मोकळं सोडायचंच नाही, त्याच्यामुळे तो शेत सोडून जातच नाही. आत्ता इथं आला होता आवतापाशी, परत महागारी गेला, पण शेत सोडून जाणार नाही देव. आणि ज- जर ते शेत हा जनावर आहे ते शेत सोडून जाईन, पण पण जर तो शेत सोडून गेला ना बाजूच्या शेतात दुसऱ्याच्या, मग त्याला असं मोकळं सोडायचं नाही. त्याला असं सुटला ना तरी लगेच गाठायचं आणि बांधून बांधून ठेवायचं. तर मित्रांनो आता मी आऊत सोडतो इथंच, कदाचित आपल्याकडं सोयाबीन मळण्यासाठी मिशन येणार आहे, तर आऊत सोडून टाकतो इथंच. हे अगोदर जोते काढावं लागते हिंजे. ए हरण्या चल घरी, हरण्या हरण्या हो हाय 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 दाव, चल चल घरी. मग मोकळंच होतं, त्याने लोणाला खाल्लाय धर. आता हरण्याला दुसऱ्या दोरीने बांधून त्याला लावलं घरी. गवत वरते बघा डोक्यावरचं, आणि हरण्या जगला मोकळा होता. काय झालं, मी बैल घेऊन घरी गेलो ना आणि ते त्याला चरायचं होतं, तर ते इकडं आईकडं आला होता. आई तर घास कापत होती, तर मग ते ती खालच्या शेतातून आईपाशी आला आणि इथं बाजूला गवत खात होता. मग त्याला आता आईने दुरी लावली, मी नव्हतं तेव्हाच दुरी लावली. मग आई घरी जाणार होती, म्हणलं तिला घेऊन जा, कारण की आता गुरांना पण घेऊन जायचे घरीच. गुरं पण चांगले जगलेत. हे बघा इकडं कुठंतरी हिरण हरण्या. हे शेतात आपले तांबडे गुरं चरायला आलते ना लालके गुरं, त्यावेळेस मग हिऱ्याला आणि खिलरीला मोकळं सोडलं होतं, तर ते बी चरते तिकडं. तर तसं तर हिऱ्याला आणि खिलरीला त्या तांबड्या गुरामध्ये चरायला सोडलं होतं, पण हे खिलरी वेगळी वेगळीकडे चरते दुसरीकडे, आणि हिऱ्या तिच्या बाजूला चरत असतो कुठं पण. मग त्याच्यामुळे हे दोघं एवढ्या एरियात, त्यांना सोबत तीन बगळे आणि ते दोघं चरतात एवढ्या शेतात. आणि ते पण आता मोकळं सोडलेत ना, जगलेच असतील. आता घरीच न्यायचं सगळ्या गुरांना, घरीच घेऊन जायचं आता. आणि ह्या शेतात तर मी आऊत हाणलं होतं, पण पाऊस परत आला, तर त्याच्यामुळे कसलं गवत झाले, सगळं शेत हिरवं झाले. स्टॅलिन इकडं गवत खाती, बाकीचे तांबडे गुरं कुठं गेले काय की तिकडं आंब्याच्या शेतात येत वाटते. ही इथं मस्तपैकी एकटीच खाती गवत स्टॅलिन. मी आता आलोय खिलरीला नेण्यासाठी. हिऱ्या जर असं मोकळं चारला ना गाईसोबत तर मग चांगलं आहे, त्याचा व्यायाम होत होईल. तो तांबड्या गाईत तर जाणार नाही हिऱ्या, आणि गेलात ना तर त्या गायाच्या अंगावर उड्या मारीन किंवा पिकात पळेन, तिसरीकडेच बेजार करीन, म्हणजे गायांना पण परेशान करीन आणि पप्पांना पण परेशान करीन. त्याच्यामुळे हिऱ्या पण जर गेला तर लय मस्त होईल, मग त्याचा व्यायाम बी होत जाईन. खिलरी चल आता घरी बाई, चल. दिवसभर फिरलंय ना गोरं चांगलं ताणचलं असेल, सकाळी पाणीच पित नाही येडं. शेवाळ आहे तिथं, खिलरी इकडून ये, खिलरी तू इकडे, तू ये इकडे थांब, त्याचं शेवाळ मी काढतो, तू थांब इथं. हिर्या असं हळूहळू पाणी पितंय, थांब.
शेवळे परेशान करते ना रे? हम्म. हम्म. बस आता हिऱ्या पाणी पितोय मस्त. आणि खिलरी पण भरपूर पाणी पिणार आहे, कारण की आज मोकळं चरायला होती ना ती. घरी असण्यापेक्षा इकडं चरायला बांधले ना मग लय पाणी पितात. आणि घरी एका जागेवर असले ना मग नॉर्मल पाणी पितात, पण जर चरायला बांधले ना इकडं तिकडं मग लय भरपूर पाणी पितात बैल पण आणि सगळेच गुरं. आपले गुरं इकडे चरतात बरं का, हे आंब्याच्या शेतात चरत होते. आता मी गुरांना न्यायला चालू आहे. मी पप्पा तर गुरं सांभाळत होते, मी आलोय, आई आली तेव्हा तिकडं आई आहे, कारण की पाठीमागं आपल्या शेजाऱ्यांची सोयाबीन काढायचं चालू आहे, तर त्याच्यामुळं त्या सोयाबीनीत बी जाऊ नये. आणि आपल्या शेतात तरी कमीच आहेत, पण कुठं नळ्या वगैरे असतात त्या नळ्या वगैरे तोडू नयेत, तर त्याच्यामुळं आई मी आलोत दोघं. तशी गुरांना सवय, इथून खायचं झालं की डायरेक्ट आपला हौदावर जायचं पाणी प्यायला. आणि जगलीत पण आता खाल्लंय त्यांनी, तहान लागली असेल त्यांना आता गुरांना सगळ्या. जवळपास सगळे आलेत, स्टॅलिन दिसत नाही. आली स्टॅलिन पण आली. गंगा कुठे? गंगा आहे शुभश्रीच्या पलीकडून गंगा आहे. आणि आणखीन राणी आहे. हा काबरी राहिली, ती काबरी शेवट आहे. प- पुढं थांबायचं का मागून चलू? हो आई सोयाबीन कर थांबा, आले जनावर. तेव्हा ह्या आंब्याच्या पलीकडे स्टॅलिन चरते, ह्यो गौरांग आणि हे लाल. आई इकडे थांब वर तर थोडं. स्टॅलिनला लय घाबरते जनावर. स्टॅलिन स्टॅलिन आई तू गप्पा पुन्हा आण. राणी चल. हे वृंदाला दुसरं लोटणं घातलंय शुभश्रीचं, आणि शुभश्रीला नवीन घातलंय. हम्म, चल चल. वृंदाला इथं पाठीमागे फाटका मारला बरं का, परेशान करत असेल असं मारावं लागतं एखाद्या वेळेस जर हे केलं तसं. शक्यतो कोणाला मारलं नाही, पण वृंदाला असते. आणि पप्पा तर जास्त करून लय मारतात गुरांना. मी असलं तर कधीतरी एखादा ठोका असा मारतो कुठल्या तरी गुराला, नाही तर नाही, जास्त करून गरज पडत नाही मारायची. लाली राणी ए राणी. हे आता गेले हौदवर पाणी प्यायला.
का बरं कुठं शिरती काय?
हम्म, पी स्टॅलिनच्या बाजूला.
हा हा.
नाही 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 मारे, ती शांत आहे. हे शुभश्री, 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 ए ते लोडणं हलकं झालं काय शुभश्रीला? काबरी ए.
का बरे सत्य दलिंदरच आहे बा.
<laughs> इडी ती इडी.
शुभश्री ऐक.
लय मारे ती. काय ती डायरेक्ट गेलं की घरापुढंच जाते खुराकाच्या पोत्यापाशी शिवश्री. आता खुराक नाही तिथं, पण तिला सवय लागलेली, त्या मायडीने सवय लावलेली तिला. झाला त्यांचं पाणी पण तर बांधायचे ते गोठ्यात. चले लाली, तुला जागा कळत नाही, गाय सोबत कुठं भीती तिला टाइम झाले. ऐक हो सीता, ऐक ऐक, थांब थांब. आता लाली बघा, तिला रोजची जागा माहीत नाही होय, इकडं आली ह्या गायासोबत. तिला बी त्या जुन्या घरच्या जनावरात मिसळ वाटत नाही, ह्याच जनावरात ती वाटतं. तिचे पहिले जे सोबत होते ना त्यांच्यासोबत. लालीचं असं लय वेळ झाले, ती ह्याच गोट्यात आली ह्या गावरांसोबत आणि त्यांच्यासोबत. तिला ह्या गोट गोट्याची सवय ना. आता चालली जागा सापडे तिथं कुठंतरी. मी नेतो तिला खालच्या गोट्यात, ह्यांना बांधलं ना मग घेऊन जातो. चल इकडे लाली. ए ए, इकडे कुठं लाली? लाली हो, चल तिकडे, चल तिकडे, चल चल, पळ पळ लाली. चला, वरच्या गोट्यातले बांधलेत बरं का तिन्ही पण गुरं. लालीला घेऊन जातो खालच्या गोट्यात. आता मी पळलं की ती पण पळत. तिला हात लावलेला जमत नाही, हात लावला की लगेच बाजूला पळत ती. कडू आहे लाली, कडू. हा, चालली तिच्या जागेवर बरोबर आता. बाकी तर हरण्या मागास बांधलेला, स्टॅलिन बांधली. झाले बांधा नाही.